आमदार उत्तमराव जानकर यांनी मारकडवाडी इथं बंधाऱ्यातील पाण्याचं केले पूजन. आमदारांनी घेतला बंधाऱ्यावरच जेवणाचा आस्वाद. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार लोकनेते श्री उत्तमराव जानकर साहेब यांच्या प्रयत्नातून व संकल्पनेतून तयार झालेला मारकडवाडी येथील डॉक्टर AP Waghmode यांच्या शेतात जवळ असणाऱ्या ओढ्यावरती बंधारा बांधण्यात आला आहे. हा बंधारा पाण्यानं भरून वाहत आहे. त्याचं पाणी पूजन तालुक्याचे विद्यमान आमदार लोकनेते श्री उत्तमराव जानकर साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य मधुकर भाऊ पाटील, सरपंच पुत्र रणजित मारकड, माजी सरपंच अमितन्ना वाघमोडे पाटील, माजी उपसरपंच बाजीराव वाघमोडे पाटील, माजी उपसरपंच काशी पाटील, शामराव शेंडगे, राजाभाऊ वाघमोडे पाटील, महाराष्ट्र विकास सेना माजी मारकडवाडी शाखा अध्यक्ष महादेव मारकड, भरत नाना अरडे, मारुती वगरे, सोमनाथ वळकुंदे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी तसेच मारकडवाडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच त्या ओढ्यावरील बंधाऱ्यावरच लोकनेते आमदार उत्तमराव जानकर यांनी जेवणाचा आस्वाद घेतला.